शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
श्रीकांत अण्णा सोनवणे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आदरांजली. नवीन नाशिक परिसरातील मोरवाडी गावचे युवा नेते दिवंगत श्रीकांत अण्णा प्रभाकर सोनवणे यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त विजयनगर येथील श्रीकांत एंटरप्राइजेस कार्यालयात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कोरोना काळात अनेक गोरगरिबांना मदत करत असताना त्यांचा या आजारामुळे झालेला मृत्यू आजही सर्वांच्या मनाला चटका लावणारा आहे. या स्मृतिदिनानिमित्त प्रभाकर सोनवणे, अरुणा सोनवणे, शशिकांत सोनवणे, पायल सोनवणे, मनीषा आंधळे, शीतल बोडके, गणेश सोनवणे आदी परिवारातील सदस्य उपस्थित होते. मान्यवरांनी दिवंगत श्रीकांत अण्णांच्या आठवणींना उजाळा देत पुष्पगुच्छ अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी व्ही एन एक्सचे संस्थापक संचालक दामोदर मानकर, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, पुंजाराम गामणे, छाया देवांग, शिवाजी बरके, रमेश घुगे, धोंडीराम आव्हाड, पांडुरंग उगले, सोमनाथ तडाखे, सखाराम गामणे, भीमराव सुकेनकर, बाबाजी उत्तम घुगे, अनिल घुगे, दीपक घुगे, विक्रम घुगे, करण गामणे, रोहित घुगे, सुनील ढाकणे, माणिक जायभावे, राकेश सिंग, मधुकर घुगे, योगेश घुगे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, मित्रपरिवार आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्मृतिदिनानिमित्त श्रीकांत अण्णांच्या समाजकार्यातील कार्याची उजळणी करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
स्मरणपत्र पुण्यस्मरण बोलता बोलता पाच वर्ष झाले. एक सोनवणे परिवारातील एक हिरा परमेश्वराने हिरावून नेला. कोरोनाच्या काळामध्ये पूर्ण भारतभर कोरोनाची लाट असताना त्यामध्ये नेमके चांगली माणसं परमेश्वराने हिरावून नेली आणि आज त्यांचा पाचवा स्मरण पुण्यस्मरणचा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना श्रीकांताच्या बाबतीमध्ये आपल्या पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये माणसं जोडली, मित्रपरिवार, मोठ्या संख्येने मित्रपरिवार. मला आठवतं की एक वेळेस मी नागपूरला विमानाने गेलो, तिथं सुद्धा त्याचे मित्र होते आणि त्या मित्रांना फोन करून सांगितलं की नाना येत आहे आणि त्यांचं काय असेल ते बघा. ती पोरं आठ दहा पोरं गाडी घेऊन त्या ठिकाणी उभे होते.
बद्दल सांगायचं म्हटलं, श्रीकांत हा मनमिळाऊ, असा स्वभावचा आज आपल्यामधून निघून गेला. खरं तर मोरवाडी गाव असेल, सिडको परिसर असेल, त्याचा युवकांचा तो नेता होता. आणि मनुष्य जन्माला येतो, येणारा माणूस जाणारच आहे, पण ही ती जाण्याची त्याची वेळ नव्हती. आणि त्याच्या जाण्यामुळं आज प्रभाकर मामा असेल, मामी असेल, खरोखर त्या कुटुंबाची इतकी हानी झाली आहे. मी कधी पण या ऑफिसला आलो का तो मामाने विषय काढला का मामा त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. मी बराच वेळ असं इथं यायचं सुद्धा टाळतो, का कारण का आप आपण आल्यामुळे तो विषय निघतो आणि तो मामाला ते दुःख होतं.
विधी का विधान होत आहे. मनुष्य जीवनामध्ये जन्माला आला त्याचा मृत्यू हा अटळ आहे आणि हे त्रिकाल सत्य आहे. फक्त ती वेळ अवेळ या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि श्रीकांत अण्णाची जी एक्झिट झाली आपल्यामधून ती फार अवेळी झाली. ज्यावेळेस त्याची आवश्यकता कुटुंबियांना, समाजाला, आपल्या गावाला होती, अशा वेळी त्याची देवाज्ञा झाली. खरं तर नानांनी सांगितल्याप्रमाणे श्रीकांतला मी फार वर्षापासून ओळखत होतो. उत्कृष्ट संघटन संघटन कौशल्य जर असेल तर श्रीकांतकडनं शिकण्यासारखी गोष्ट होती. आणि एक जिगरबाज, हिंमत. मनुष्य छोट्या घटनेमधून अगदी डळमळीत होतो, परंतु श्रीकांत एव्हरग्रीन म्हणजे नेहमीच जर बघितलं तर कुठल्याही समस्यांना सामोरं जाण्याची त्याची क्षमता आणि तयारी असायची. परंतु दुर्दैवाने कोविडचा जो काळ आला आपला दोन हजार वीस ते बावीस पर्यंत साधारणतः, या दरम्यान काळाने चांगलेच हिरे दुर्दैवाने हिरावून घेतले. त्यापैकी श्रीकांत अण्णा.
माझा आणि त्याचा संबंध आला. श्रीकांतला लहानपणापासून मी बघितलेलं आहे. तो लहान असतानाच त्याच्या अंगामध्ये हे सर्व गुण होते. एक छोटं उदाहरण सांगतो की मामाचं या ठिकाणी छोटंसं एस टी डी आणि दुधाचा व्यवसाय होता. त्यावेळेस श्रीकांत हा खूप लहान होता आणि सोमनाथ तडाखे यांची थोडंसं रंगपंचमीवरनं अतुल डेअरीवाल्याची गाडी फोडल्यामुळं भानगड झाली होती. तर अतुल डेअरीवाले हे कमीत कमी दीडशे ते दोनशे लोकांना या ठिकाणी सोमनाथ तडाखेला बघायला आले होते. तर आता इथं खूप काही होऊ शकतं म्हणून सोमनाथला आम्ही मामाच्या एस टी डीमध्ये लपवलं होतं आणि त्याच्यामध्ये या सोमनाथ बाहेर आला, एकाने बघितलं तर इथं तो लपलेला आहे. श्रीकांत, मी आणि सोमनाथ असे आम्ही तिघच होतो.
श्रीकांतनी एकट्याने एवढ्या दीडशे ते दोनशे मुलांना एकट्याने अडवलं होतं. म्हणजे लहानपणीच श्रीकांतच्या अंगामध्ये किती ताकद होती आणि तो किती डेरिंगबाज होता हे तेव्हापासूनच आम्हाला दिसत होतं.
माणूस किती जगला त्यापेक्षा कसा जगला हे महत्त्वाचं आहे. ज्ञानदेव माऊली फक्त वीसच वर्ष जगले, आज आठशे वर्ष झाले आपण ज्ञानदेव माऊलीचा आठवण करतो. पाच हजार वर्ष झाली. बाराव्या शतकात चक्रधर स्वामी आणि तेराव्या शतकात ज्ञानदेव माऊली. चक्रधर स्वामींची आपण आठशे वर्षापासून आठवण काढतो. स्वामी विवेक स्वामी विवेकानंद असतील, फक्त एक एकोणचाळीस वर्षाचं आयुष्य. संत तुकाराम एक्केचाळीस, सावतामाळी पंचेचाळीस. ही जी माणसं मोठी आहे, संभाजीराजे पस्तीस, छत्रपती शिवराय पन्नास, त्यापेक्षा माणसाचं कार्यकर्तृत्व आपल्या स्मरणात राहील. आणि असं श्रीकांताचं आयुष्य जगला. त्याला आमच्या माझ्या आधी देवांगताई
मनीषाताई असतील, या नेहमीच त्यांच्या बोलण्यातून श्रीकांत अण्णांची आठवण त्यांना आल्याशिवाय राहत नाही आणि त्यांच्या मुलांमध्ये त्या आजही श्रीकांत अण्णाला बघतात. त्यामुळे खरंच मन तेव्हा हेलावून जातं आणि आजही सोनवणे परिवार हा त्या दुःखातून सावरलेला नाही. खरंच श्रीकांत अण्णांनी जे कार्य एवढ्या कमी वयामध्ये आपल्याला करून दाखवलं ते खरंच खूप वाखाणण्याजोगं होतं. आणि एक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेला युवा, एक नेतृत्व उभरण्याआधीच आपल्याला काळाच्या पडद्याआड गेलं आणि खरंच त्यावेळेला जे दुःख या परिवारावर आलं, या गावावर आलं, ते कधीही भरून न निघणार आहे. त्यांनी केलेलं सामाजिक कार्य हे एखाद्या मोठ्या नेत्यालाही लाजवेल असं होतं. कोरोना काळात त्यांनी जी सेवा केली, कुठल्याही अडल्या नडल्याला त्यांनी जी साथ दिली ती खरंच कधीही सिडकोवासीय विसरणार नाही.
बोलायचं झालं तर श्रीकांत अण्णा हे कायम युवकांचे प्रेरणास्थान होते आणि अण्णा कायम आपल्या मित्रांबरोबर, आपल्या कार्यकर्त्यांबरोबर कंटिन्यू आपल्या गाडीमध्ये वेगवेगळ्या नागरिकांचे, मुलांचे, कुणाचे प्रश्न असेल ते सोडवण्यासाठी कायम कार्यरत राहायचे. जिल्हा उपाध्यक्ष असताना त्यांनी शिवसेना पक्षाचं चांगलं काम केलं. त्यानंतर कुठल्याही पूर्ण मोरवाडीतल्या कुठल्याही छोट्या मोठ्या मुलावर काही प्रसंग आला, कुणाला काही प्रॉब्लेम आला, पोलीस स्टेशन असो, आयुक्तालय असो, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या सामाजिक शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून त्यांनी कायम नागरिकांचे, युवकांचे प्रश्न सोडवण्याचे काम केले. मी त्यांना लहानपणापासून एकदम बारकाईने पाहिलेलं आहे.
News today Nashik.